Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या बोलण्यामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या काळामध्ये Marathi सेंटेन्सेस बोलत असतो, त्या Marathi सेंटेन्सचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे काळानुसार आणि ते सुद्धा त्याच्या स्ट्रक्चरनुसार आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर इथे बघा, मी सर्वात आधी हा प्रश्न लिहिलेला आहे, तू आंबे विकत घेतलेस का? सर्वात आधी तर हा प्रश्न जो आहे तो कोणत्या काळातील आहे तो आपण बघू. आता आंबे विकत घेतलेस का म्हणजे घेतले का, म्हणजेच हा प्रश्न आहे साध्या भूतकाळातला हा प्रश्न आहे. आणि आता हा प्रश्न येस नो टाईपचा आहे, म्हणजे हो किंवा नाही स्वरूपाचा सुद्धा प्रश्न आहे. कारण याचे उत्तर कसं येणार आहे, तू आंबे विकत घेतलेस का, हो किंवा नाही. म्हणजेच अशा प्रकारच्या प्रश्नांची सुरुवात आपण सहाय्यकारी क्रियापदाने करत असतो, हे मी तुम्हाला सर्वच व्हिडिओमधून सांगत असते. तर आता इथे बघा, हा भूतकाळ असल्यामुळे मग सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण डीड वापरत असतो भूतकाळ असल्यामुळे. तर मग आता आपण इथे स्ट्रक्चर लिहिणार आहोत. तर सर्वात आधी तर आपण काय घेणार आहोत, मग भूतकाळातील असल्यामुळे सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण डीड वापरणार आहोत. त्यानंतर आपण घेत असतो कर्ता, त्यालाच आपण काय म्हणतो, सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. डीड नंतर सब्जेक्ट घ्यायचा, त्यानंतर घ्यायचं असते क्रियापदाचे पहिले रूप आणि मग सर्वात शेवटी आपण काय देत असतो, क्वेश्चन मार्क, कारण हा क्वेश्चन आहे. तर अशा प्रकारे या प्रश्नाचे मग इंग्रजीमध्ये स्ट्रक्चर येणार आहे, इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करताना स्ट्रक्चर येणार आहे. आता तर या स्ट्रक्चरनुसार आपण याचे ट्रान्सलेशन करूया. सर्वात आधी तर काय येणार आहे मग डीड. बघा, डीड नंतर कर्ता, कर्ता बघायचा, कर्ता कोणता आहे, तू. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो, यू हा शब्द वापरतो. म्हणून डीड नंतर आपण काय वापरणार आहोत, तर कर्ता म्हणून you. Did you नंतर काय घ्यायचं आहे, क्रियापदाचे पहिले रूप. आता तुम्ही म्हणाल की इथे भूतकाळ आहे, मग क्रियापदाचे दुसरे रूप वापरतो, पण नाही. जेव्हा आपण डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो तेव्हा त्याच्यानंतर येणारे क्रियापद हे त्याच्या पहिल्या रूपात म्हणजेच V1 फॉर्ममध्ये येत असते. मग आता क्रियापद बघायचं, विकत घेतले म्हणजे विकत घेणे, त्यासाठी आपण कोणता शब्द वापरतो, बाय हा शब्द वापरत असतो, BUY bye. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, त्याचं पहिलं रूप BUY, did you buy. आणि आंबे, त्यासाठी आपण MANGOES mangoes, म्हणजेच आंबे म्हटलं आहे म्हणून प्लुरल घेतलेलं आहे. शेवटी देणार आहोत आपण question mark. Did you buy mangoes म्हणजे तू आंबे विकत घेतलेस का. तर मँगोच्या ठिकाणी तुम्ही इथे कोणतंही फ्रूट मग वापरू शकता किंवा आंबेऐवजी केळी, सफरचंद, ॲपल किंवा चिकू, कोणतंही जे फ्रूट असेल ते इथे तुम्ही वापरू शकता आणि अशा प्रकारे मग प्रश्न तयार करू शकता. आता नेक्स्ट बघा, आम्ही चहा पित आहोत. बघा, आता हे सेंटेन्स आहे. आता हे सेंटेन्स मग कोणत्या काळातील आहे? आम्ही चहा पित आहोत, आहे, आहोत म्हणजेच हे वर्तमान काळातलं वाक्य आहे आणि पित आहोत म्हणजेच पिण्याची क्रिया ही सुरू आहे. म्हणजेच हे कोणत्या काळातलं सेंटेन्स आहे? तर चालू वर्तमान काळातलं. त्यालाच आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स असे म्हणतो. मग आता याचं स्ट्रक्चर आपण आधी बघू. सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट म्हणजेच काय? तर सर्वात आधी आपण कर्ता घेत असतो वाक्य बनवताना, इंग्रजी वाक्य बनवताना, आणि Marathi वाक्यातसुद्धा इथे कर्ताच आहे. आणि मग नंतर Marathi वाक्यामध्ये कर्ता हा सर्वात शेवटी असतो, पण इंग्रजी वाक्यामध्ये, सॉरी, क्रियापद हे शेवटी असते, पण इंग्रजी वाक्य बनवताना आपण कर्त्यानंतर क्रियापद हे घेत असतो. मग आता इथे बघा, आपण वर्तमान काळ असल्यामुळे एम किंवा इज किंवा आर हे सहाय्यकारी क्रियापदांपैकी कर्त्यानुसार याचा वापर करणार आहोत. आणि हा चालू काळ आहे. बघा, पित आहोत म्हणजे हा चालू वर्तमान काळ आहे, तेव्हा अशा वेळेस क्रियापदाचे ING form असलेले रूप हे वापरले जाते. कोणताही काळ असो मग तो चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ किंवा चालू भविष्यकाळ, तेव्हा क्रियापदाचे ING form असलेले रूप हे वापरले जाते. आणि शेवटी मग काय घेत असतो आपण? ऑब्जेक्ट म्हणजेच काय? तर कर्म. तर अशा प्रकारे मग या वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना स्ट्रक्चर येणार आहे. तर सब्जेक्ट कोणता आहे? कर्ता कोणता आहे? आम्ही. त्यासाठी आपण काय वापरतो? वी. वी हा शब्द वापरतो. आता वी नंतर आपण काय वापरत असतो? हे प्लुरल आहे, त्याच्यामुळे आपण वी नंतर काय वापरत असतो? आर वापरत असतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? We are. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे क्रियापदाचे ING form असलेले रूप. आता आधी क्रियापद बघायचं. क्रियापद काय आहे? पीत, म्हणजेच मूळ क्रियापद आहे पिणे. मग पिण्यासाठी आपण काय वापरतो? ड्रिंक. मग त्याचं ING form काय येणार आहे? Drinking, DRINKING, drinking म्हणजेच पित आहोत. We are drinking. आणि ऑब्जेक्ट काय आहे? कर्म, तर चहा. चहासाठी आपण इंग्रजीत टी हा शब्द वापरतो. म्हणजेच हे सेंटेन्स कसं झालं मग? आम्ही चहा पित आहोत. इंग्रजीमध्ये We are drinking tea. आता आम्हीऐवजी मी चहा पित आहे, म्हणजेच इथे काय येणार आहे? I am drinking tea. कर्ता बदलला म्हणजे इथे क्रियापदसुद्धा बदलणार आहे. आय नंतर आपण वर्तमान काळामध्ये एम वापरतो. I am drinking tea. अशा प्रकारे हे सेंटेन्स येणार आहे. किंवा तो, ती, कोणताही जर सब्जेक्ट कर्ता बदलला म्हणजेच क्रियापद इथे बदलणार आहे. He is drinking tea, she is drinking tea. अशा प्रकारे हे वाक्य मग येणार आहे. आता नेक्स्ट बघा, तो माझा भाऊ आहे. बघा आता हे वाक्य इथे कोणत्याही काळातलं नाही आहे, तर साधं सेंटेन्स आहे, सिम्पल सेंटेन्स आहे, प्रेझेंट कॅटेगरीमधलं, कारण इथे आहे हा शब्द आहे ना वर्तमान काळातला.
साधं सेंटेन्स आहे. इथे कोणतंही टेन्समधलं सेंटेन्स नाही आहे, कारण इथे कर्त्याकडून इथे कोणतीही क्रिया केली जात नाही आहे, म्हणून हे टेन्समधलं सेंटेन्स आहे. तर अशा प्रकारचं सेंटेन्ससुद्धा याचं स्ट्रक्चर कसं असते? तर सर्वात आधी इथे सुद्धा आपण काय घेत असतो? कर्ताच घेत असतो, म्हणजेच काय तर सब्जेक्ट घेत असतो. आणि त्याच्यानंतर इथे वर्तमान काळ असल्यामुळे इथे सुद्धा आपण क्रियापदच घेत असतो, सहाय्यकारी क्रियापद. कोणतं? तर वर्तमान काळातलं, एम किंवा इज किंवा आर, ते पण सब्जेक्ट बघून. आणि सर्वात शेवटी मग आपण घेत असतो ऑब्जेक्ट, म्हणजेच काय तर कर्म घेत असतो. अशा प्रकारे हे टेन्समधलं सेंटेन्स नसलं, साधं सेंटेन्स आहे, तरी याचं स्ट्रक्चर हे अशा प्रकारे येणार आहे. तर कर्ता कोणता आहे? तो. मग तोसाठी आपण काय वापरतो? ही हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. ही नंतर आपण काय वापरत असतो? एम वापरत नाही, आर पण नाही, एकवचनी आहे. ही नंतर आपण इज वापरत असतो, he is. आणि मग कर्म काय आहे? ऑब्जेक्ट, माझा भाऊ. माझा भाऊ म्हणजेच काय? माय ब्रदर. बघा, he is my brother म्हणजे तो माझा भाऊ आहे. आपल्याला जर एखाद्याला सांगायचं असलं, दाखवायचं असलं, तर आपण काय सांगतो की तो माझा भाऊ आहे. मग हे इंग्रजीतून कसं सांगणार तुम्ही? He is my brother, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, मी तुला सांगितलं होतं. बघा आता हे सेंटेन्स बघा, हे आता आधी कोणत्या काळातलं आहे ते बघू आपण. सांगितलं होतं, होतं म्हणजेच भूतकाळ, आणि सांगितलं होतं म्हणजे सांगण्याची क्रिया ही पूर्ण झालेली आहे. म्हणजेच हे सेंटेन्स कोणत्या काळातलं आहे? पूर्ण भूतकाळातलं. पूर्ण भूतकाळातलं हे सेंटेन्स आहे. मग पूर्ण भूतकाळ त्यालाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? Past perfect tense. आता हे जे सेंटेन्स आहे त्याचं स्ट्रक्चर आधी आपण बघू. सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? कर्ता. त्याला इंग्रजीत काय म्हणतात? सब्जेक्ट. सब्जेक्ट असं म्हणतात. त्यानंतर हे भूतकाळातलं असल्यामुळे, पूर्ण भूतकाळ असल्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून हॅडचा वापर हा करत असतो. सब्जेक्टनंतर हॅड. त्यानंतर पूर्णकाळ. पूर्णकाळ आहे म्हणून क्रियापदाचे आपण तिसरे रूप वापरत असतो. म्हणजेच काय तर V3 form म्हणतो आपण त्याला, क्रियापदाचे तिसरे रूप. आणि त्यानंतर सर्वात शेवटी काय घेत असतो? ऑब्जेक्ट, म्हणजेच काय तर कर्म. अशा प्रकारे मग ह्या वाक्याचं स्ट्रक्चर हे येणार आहे. बघा आता सब्जेक्ट कोणता आहे मग? मी, म्हणजेच इंग्रजीत आपण आय लिहितो. नंतर येणार आहे सहाय्यकारी क्रियापद होतंसाठी किंवा होतं किंवा होते, त्यासाठी आपण काय घेणार आहोत? हॅड. आणि आता क्रियापद बघायचं. सांगितलं म्हणजे सांगणे. सांगणे म्हणजेच टेल असं म्हणतो आपण त्याला, इंग्रजीमध्ये टेल शब्द वापरतो. आता त्याचा V3 form असतो टोल्ड.
टेलचा V3 form म्हणजे टेलचे तिसरे रूप, टेल या क्रियापदाचे तिसरे रूप टोल्ड. I had told आणि ऑब्जेक्ट काय आहे? तुला. त्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? You. I had told you, मी तुला सांगितलं होतं. एखादी गोष्ट असेल तर आपण एखाद्याला काय म्हणतो की मी तुला, सॉरी, <coughs> मी तुला सांगितलं होतं. तेच इंग्रजीत कसं सांगणार? I had told you, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा सेंटेन्स, आज फारच गरम आहे. बघा, हे सेंटेन्स तर आपण आता हल्लीच्या दिवसामध्ये बऱ्याच वेळेला बोलत असतो. बघा आता, आज फारच गरम आहे. आता हे सेंटेन्स जे आहे हे सुद्धा आता कोणत्याही टेन्समधलं सेंटेन्स नाही, तर बेसिक सिम्पल सेंटेन्स आहे हे. आणि ते सुद्धा आहे म्हटलं म्हणजे वर्तमान काळातलं हे सेंटेन्स आहे. आता याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे? तर सर्वात आधी तर सब्जेक्टच येणार आहे इथे. पण आपण अशा प्रकारचं सेंटेन्स वरसुद्धा पाहिलं आहे, सिम्पल सेंटेन्स प्रेझेंट कॅटेगरीमधलं. आता सर्वात आधी तर आपण सब्जेक्ट म्हणजेच काय घेणार आहोत? कर्ता घेणार आहोत. त्यानंतर वर्तमान काळ असल्यामुळे सहाय्यकारी क्रियापद म्हणून एम किंवा इज किंवा आर यापैकी सब्जेक्ट बघून आपल्याला या क्रियापद वापरायचे असते आणि सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट. अशा प्रकारे या वाक्याचं हे स्ट्रक्चर किंवा रचना येणार आहे. आता बघा, या स्ट्रक्चरनुसार आता आपण याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. सब्जेक्ट. आता इथे बघा, एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची. आता आज फारच गरम आहे. आता इथे वातावरणाबद्दल सांगितलेलं आहे. वातावरण कसं आहे? गरम आहे, थंड आहे, अशा प्रकारे. मग आता इथे सांगितलेले आहे आज फारच गरम आहे म्हणजेच वातावरण गरम आहे वा ऊन तापते. मग जेव्हा अशा प्रकारे वातावरणाविषयी, हवामानाविषयी आपल्याला सांगायचं असते तेव्हा सब्जेक्ट म्हणून आपण इट हा शब्द वापरत असतो. आता इथे सब्जेक्ट नाही आहे, पण आपल्याला इथे हवामानाविषयी सांगितलेलं आहे या वाक्यात, म्हणून आपण सब्जेक्ट म्हणून काय वापरत असतो अशा वेळेला? It. It subject वापरत असतो हे लक्षात ठेवायचं. आणि इट नंतर मग आपण काय वापरत असतो? Is. It is. बघा, आहेसाठी मग आपण इथे काय वापरलं? Is. Is हे सहाय्यकारी क्रियापद आपण इथे वापरलेलं आहे. फारच गरम म्हणजेच व्हेरी हॉट, म्हणजेच खूपच गरम किंवा फारच गरम. It is very hot. आणि राहिलेला शब्द कोणता आहे? आज. त्यासाठी आपण काय वापरतो मग? टुडे. टुडे हा शब्द इंग्रजीमध्ये वापरत असतो. बघा, It is very hot today. आज फारच गरम आहे. It is very hot today. अशा प्रकारे मग तुम्ही हे सिम्पल सेंटेन्स प्रेझेंट कॅटेगरीमधलं आहे आणि इथे हवामानाविषयी सांगितलेलं आहे. इथे सब्जेक्ट वगैरे कर्ता वगैरे नाही आहे, पण हवामानाविषयी जेव्हा सांगितलेलं असते किंवा वेळेविषयी सांगितलेलं असते तेव्हा कर्ता म्हणून इट वापरायचं असते, हे लक्षात ठेवायचं. It is very hot today. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या काळातील Marathi सेंटेन्स घेऊन त्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन त्याच्या स्ट्रक्चरनुसार केलेले आहे. तर अशा प्रकारचा सर्व काळ, इंग्रजीमध्ये जे 12 काळ आहेत त्या 12ही काळ त्याचे स्ट्रक्चर आणि त्याचं एक्झाम्पल अशा प्रकारचा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही निश्चितच बघा. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.